लोकांना काय समजतात? काहीतरी सांगावं लागलं.
शिवस्वराज रथयात्रा या यात्रेचं आयोजन इंडो जपान या प्रोजेक्टच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे.
काय समाजाचं शिवाजी महाराज पैशाविषयी समाजात देऊन
ही यात्रा जी आहे या यात्रेचा उद्दिष्ट आहे शिवरायांचं संपूर्ण जगामध्ये विचार प्रचार प्रसार करण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामधील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे टोकियो येथे जपानला आपण शिवस्मारकाचं आखणी करण्यात आलेली आहे. यामध्ये आम्ही पुणेकर एस I O organisation आणि जपानमधील येदोगावा इंडिया कल्चर सेंटर या सर्व संस्था सहभागी होतात आहे. आणि आठ मार्चला महिला दिनी दिवशी जपानमध्ये या स्मारकाची उभारणी केलेली आहे आणि उद्घाटनाचा कार्यक्रम माननीय जपानचे राजा यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आणि याशिवाय भारतातील काही पदाधिकारी आणि राजकीय आणि इतर व्यक्ती हजर राहणार असून या निमित्तानं संपूर्ण भारतात शिवरायांचा प्रचार प्रसार करण्यासाठी व शिवभक्तांना एकत्रित करण्या आणण्यासाठी या यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ही यात्रा जवळजवळ बारा ते तेरा स्टेटमधून फिरणार असून साधारण सात ते आठ हजार किलोमीटर या यात्रेचं किलोमीटर होणार आहे. प्रत्येक तालुक्यात, गावामध्ये आणि प्रत्येक राज्याच्या एरियामधून ही रथयात्रा जाणार असून याच्यामधून शिवभक्तांना एकत्र आणण्यासाठी आमचा एक हा प्रयत्न असणार आहे. याच्याशिवाय माननीय राज्यपाल, प्रत्येक राज्यातले राज्यपालांच्या हस्ते या मूर्तीचं पूजन करण्यात येणार आहे. त्यानंतर मुंबई येथे या यात्रेचा समारोप केला जाणार आहे. माननीय राज्य राजभवन येथे राज्यपालांच्या हस्ते पूजन करून इंडिया गेटला या ठिकाणी शेवट करणार आहोत आम्ही. आणि त्यानंतर ही मूर्ती जी आहे ही जपानला पाठवली जाणार आहे. आणि यामध्ये विविध राज्यातून अनेक आमचे पदाधिकारी, आज आम्ही ही यात्रा सुरुवात करून सातारा, कराड, कोल्हापूर, मालवण, बेळगाव, मिरज, सोलापूर, हैदराबाद करून आज नांदेडमध्ये दाखल झालेली आहे. नांदेडमध्ये आमचे सहकारी श्री नंदकुमार कोसबतवार यांनी या यात्रेचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे. यानंतरचा जो नांदेडमधला प्रोग्राम आहे आपला, तो छत्रपती शिवरायांच्या मूर्तीच्या तिथं या यात्रेचं रथयात्रेचं स्वागत करणार करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर ही यात्रा उद्या सकाळी नागपूरकडे रवाना होईल आणि नागपूरवरून मग पुढे प्रवास चालू राहणार आहे. तो वेगवेगळ्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहे.
ठीक आहे.
आणि याच्याशिवाय शिवस्मारक जे आहे हे जपानमध्ये शिवस्मारक नुसतं करणार नसून छत्रपती शिवाजी महाराजांचं एक संग्रहालय भारताच्या बाहेर पहिल्यांदाच होत आहे. आणि हा इंडो जपान यांनी इनिशिएटिव्ह घेतल्यामुळं दोन्ही सरकार आता एकत्र आलेलं आहे. त्याच्यावर चर्चाही चालू आहेत आमच्या. आणि याच्या पुढे जो आमचा मानस राहणार आहे तो प्रत्येक भारतातच नव्हे तर प्रत्येक भारताच्या बाहेर जे देश आहेत या देशामध्ये शिवरायांची कीर्ती आम्हाला पसरायची आहे. ऑलरेडी ती गेलेली आहे, पण त्यालाही थोडंसं अजून जे भारतीय वंशज आहेत त्यांच्यापर्यंत अजून आम्हाला त्यांना जाऊन त्यांच्यामध्ये जागृती करण्याचा या यात्रेमागचा उद्देश आहे आणि या स्मारकामागचा उद्देश आहे.
ठीक. ओके.
धन्यवाद. जय शिवराय.